माझ्या प्रवासाचा पुढचा टप्पा आहे क्रियायोग. श्रीलिंग भैरवी यंत्र घरी आलं आणि आम्हाला शिकवलेली साधना आम्ही नित्यनियमाने करू लागलो. खरं तर माझ्या आयुष्यात यापूर्वी मी कधीही कोणत्याही प्रकारची अशी साधना केलेली नव्हती, पण आलेला अनुभव हा इतका तीव्र आणि जिवंत होता की मला देवी साधना आनंदाने करावीशी वाटत होती आणि मी ती करतही होते. क्रियायोगाच्या बाबतीत मला आजवर काहीही माहिती नव्हती, ना मी कधी कुठे काही वाचलं होतं किंवा ऐकलं होतं. विश्वनाथ माझे पती यांना लाहिरी महाशयांच्या संदर्भात एक पुस्तक मिळालं होतं. यामध्ये लाहिरी महाशयांचा जीवनप्रवास आणि अर्थातच क्रियायोगासंदर्भात अतिशय महत्त्वाच्या नोंदी त्यांनी वाचल्या. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्यांनी क्रियायोगासंदर्भात माझ्याशी चर्चा केली. मला मात्र देवी साधनेमध्ये आनंद वाटत होता आणि त्यामुळे मी फारसं क्रियायोगाच्या संदर्भात गांभीर्यानं घेतलं नाही. पुढे पुण्याहून कोल्हापूरला आमच्या मूळ गावी जाताना कापूरहोळच्या जवळ डाव्या बाजूला लाहिरी महाशयांचं मोठं होर्डिंग लावलेलं दिसलं आणि त्याच्याखाली क्रियायोग असे शब्दही वाचले. पुन्हा एकदा कुतूहल जागृत झालं आणि विश्वनाथने जसं जमेल तसं क्रियेच्या दीक्षेसंदर्भात शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र त्यात फारशी प्रगती झाली नाही. पुढे आम्ही आमच्या व्यावसायिक विवंचनांमध्ये व्यग्र झालो.